घोडबंदर रोड हा वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे. या मार्गावरून स्थानिक नागरिकांसह अवजड वाहनांची वर्दळ सतत असते. या मार्गावरील कोंडी कमी करण्यासाठी मुख्य आणि सेवा रस्ते जोडणीचे काम सुरू आहे. याशिवाय मेट्रो उभारणीचं देखील काम सुरू आहे. सर्व कामांच्या प्रगतीचा आढावा स्थानिक आमदार आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोमवारी घेतला. यावेळेस मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी महत्त्वपूर्ण निर्देश देखील दिले. घोडबंदर मार्गावर सुरू असलेल्या सर्वच प्रकल्पांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी श्री सरनाईक यांनी काल या ठिकाणी पाहणी दौरा केला.
गायमुखपासून कापूरबावडीपर्यंत जे मेट्रोची कामं चालू आहे त्याची आम्ही पाहणी करतोय. प्रामुख्याने अनेक नागरिकांची तक्रार अशी होती की मेट्रोचे जे पिलर आहेत ते रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत, मेट्रोचे जे जिने आहेत तेही रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे ती नाकारता येणार नाही. कारण ज्यावेळेस मेट्रोचं काम चालू झालं 5-6 वर्षापूर्वी त्यावेळेस हा सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये विलिनीकरणाचा प्रस्तावच नव्हता, परंतु मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना मी त्यांना प्रस्ताव ठेवला की ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी फक्त रिक्षा किंवा गाड्या पार्किंग केल्या जातात, काही अनधिकृत स्टॉल लावले जातात आणि त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना काही तिथनं गाड्याही नेता येत नाही. त्यामुळे हा सर्व्हिस रोड आम्ही मुख्य रस्त्यामध्ये मर्ज केला. 600 कोटी रुपये त्यासाठी आम्ही MMRDAच्या माध्यमातून खर्च करतो आणि पुढील 6 महिन्यामध्ये तो सर्वसामान्य ठाणेकरांच्या सेवेमध्ये सुद्धा हा सर्व्हिस रोड येणार आहे.